आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मेहकर प्रतिनिधी गजानन राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील सारशिव व मोहना खुर्द येथील महामानवाच्या पुतळ्याच्या नाव नमुना 8मध्ये नोंद घ्यावी व मेहकर तालुक्यातील रोजगार हमी योजना अंतर्गत मंजूर केलेल्या गोठ्याचे भ्रष्टाचार व शासनाची फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी करून शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. सारशिव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील शाळा भोवतालचे अवैध अतिक्रमण हटवण्यात यावे व ग्रामसेवक गजानन मवाळ यांनी दिलेल्या लेखीमधले जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांची बदली थांबवण्यात यावी. दिनांक 2/11/2023 रोजी मोहना खुर्द येथे उपोषणकर्त्यांना भेट देऊन अधिकाऱ्याने समस्या पूर्ण करून देतो असं लेखी पत्र देऊन सुद्धा काही समस्या आतापर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. अशी लेखी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, यासाठी पॅंथर सेनेच्या वतीनं उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
राहायचं घर पांडेभवन, पोलीसवाले, तहसीलदार, तहसीलदार धडधड उचलून फेकून द्या ना तुम्ही. काय तुम्हाला अधिकार नाही का काढण्याचा? मग डायरेक्ट पसारा फेकून दिला. लेकरं बाई तिकडे रोडवर लढू लागली ती बाई.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.